माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
मार्डी येथील साठवण तलावासाठी 5 कोटी 84 लाखांचा निधी मंजूर. सौ.सोनियाताई जयकुमार गोरे यांच्या शुभहस्ते भूमिपूजन. या साठवण तलाव निर्मितीमुळे या परिसरातील शेती ओलिताखाली येणार असून या परिसरातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. यामुळे येथील शेतकरी सधन व आर्थिकदृष्ट्या संपन्न होईल. मानखटाव तालुक्यात ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची विकास कामं सुरू आहेत. बऱ्याच वर्षापासून न झालेली जलसिंचनाची कामं नामदार जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नांमुळे निधी उपलब्ध होऊन होत आहे. आपल्या भागातील सर्वात मोठी असलेली पाण्याची योजना गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कटापूर उपसा सिंचन योजनेचं माण तालुक्यातील काम पूर्ण होत आलंय. यापुढे देखील जास्तीत जास्त विकास कामं मंजूर करून आणण्याचा प्रयत्न करत असल्याचं नामदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनियाताई गोरे यांनी सांगितलंय. यावेळी डॉक्टर संदीप दादा पोळ, माजी जिल्हा परिषद सदस्य, श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विलासराव देशमुख, अतुल दादा शिंदे, माजी मान्य राजू पोळ, नानाशेठ दोलताडे, रविकिरण पोळ, डॉक्टर उज्ज्वल कुमार काळे, रवींद्र पोळ चेअरमन, जिल्हा जलसंधारण अधिकारी भूपसाहेब, उपविभागीय जलसंधारण अधिकारी बर्वे साहेब, विधाते साहेब, खाडे मॅडम, अभय पोळ, संजय देशमुख, रोहित पोळ बाबू, विजय चव्हाण, यशवंत पोळ, शहाजी देशमुख, बाळू मुलानी, योगेश पोळ, लालाशेठ पोळ, जयसिंग पोळ, श्रीमंत शिंदे, पिंटू चव्हाण, मोहम्मद मुलानी, नारायण काळे, हनुमंत माने, पोपट जळक, विशाल पोळ, दत्ता जळक व ग्रामस्थ उपस्थित होते.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.